नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या उपक्रमामध्ये ज्याचं नाव आहे vicharsanskaranche sopan. मित्रांनो, एक मुलगा आहे जो त्याच्या आयुष्याला कंटाळलेला आहे. त्याचं कारण असं आहे की जेवढी काही लोक त्याला भेटतायत ते ना त्याला सतत हिनवत असतात. तू काहीच करत नाहीस, तुझ्या आयुष्याचा काही उपयोग नाही, तुझ्या आयुष्याची किंमत तुला कळलेली नाही, असं तसं खूप काही काही बोलत असतात. एक दिवस तो मुलगा असाच एका डोंगराच्या वरती जातो आणि विचार करतो की आपण आपलं आयुष्य संपवून टाकायचं, कारण लोकांच्या दृष्टिकोनातून जर आपल्या आयुष्याला काही किंमतच नसेल तर मग काय जगण्यात अर्थ आहे? आपल्या आयुष्याची किंमतच काही नाहीये तर जगण्यात अर्थ काय? आणि म्हणून तो त्या डोंगरावरून उडी मारून स्वतःचं आयुष्य संपवण्याचा विचार करतो. तेवढ्यात त्याच क्षणाला त्याला मागून कोणीतरी हाक मारतं, अरे मित्रा, काय करतोयस? तो मागे वळून पाहतो तर एक वाटसरू चाललेला असतो, तो त्याला हाक मारत असतो. तो सांगतो, मी माझ्या आयुष्याला कंटाळलोय आणि म्हणून मी माझं आयुष्य संपवायला निघालोय, कारण लोकांच्या दृष्टिकोनातून माझ्या आयुष्याला काही किंमतच नाही आणि मला देखील कळलेली नाही माझ्या आयुष्याची किंमत काय. तो म्हणतो, तुला तुझ्या आयुष्याची किंमत कळायची असेल किंवा तुला तुझ्या आयुष्यामध्ये काहीतरी रस निर्माण करायचा असेल तर माझ्याकडे एक उपाय आहे. तो म्हणतो, काय करू? तो म्हणतो, या डोंगराच्या पलीकडे जर तू गेलास तर तिथे एक साधू बसलेला आहे. त्या साधूला तू तुझ्या आयुष्यामध्ये तुला वाटणारा जो काही प्रश्न आहे तो प्रश्न तू तुझ्या त्या साधूला विचार, तो साधू तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर देईल. तो मुलगा तसाच तडक त्या डोंगराच्या पलीकडे धावत पळत जातो. तो साधू तिथे बसलेला असतो तपश्चर्या करत. त्या साधूला हा मुलगा जाऊन विचारतो, सगळं सांगतो, त्याच्या आयुष्यामध्ये जे काही घडलेलं असतं ते सगळं तो त्या साधूला सांगतो आणि म्हणतो, माझ्या आयुष्याची किंमत ती काय आहे मला तुम्ही तरी सांगा. तर साधू म्हणतो, ठीक आहे, मी तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर देईन, पण तुला एक काम करावं लागेल माझं. काय काम करायचं? तो म्हणे, माझ्याकडे हा एक लाल दगड आहे जो चमकणार आहे. तू काय करायचं, तू बाजारामध्ये जा आणि या लाल चमकणाऱ्या दगडाची किंमत किती हे तू तेवढी किंमत काढून मला आणून सांग. मात्र तो दगड तुला विकायचा नाहीये हे लक्षात ठेव. तुला या दगडाची किंमत काय आहे आणि जोपर्यंत तुला त्या दगडाची योग्य किंमत मिळत नाही तोपर्यंत तू अनेकांना त्या दगडाची किंमत विचार. हा जो लाल चमकणारा दगड आहे या दगडाची किंमत तुला काढून आणायची आहे, योग्य किंमत मला कळली पाहिजे. तो मुलगा म्हणतो, ठीक आहे. तो मुलगा तो दगड घेऊन तसाच बाजारामध्ये जातो. पहिल्यांदा एका फळवाल्याकडे जातो आणि फळवाल्याला सांगतो, माझ्याकडे एक वस्तू आहे, एक दगड आहे, लाल चमकणारा दगड आहे, हा दगड मला तुम्हाला विकायचा आहे, तर तुम्ही मला या दगडाची काय किंमत द्याल? तो फळवाला बघतो तो दगड. तो फळवाला सांगतो, मी तुला जास्तीत जास्त 10 पेटी आंबे देईन, याच्या पलीकडे मी तुला या दगडाची काहीच किंमत देऊ शकणार नाही. तो मुलगा म्हणतो ठीक आहे. तो दगड परत घेतो आणि पुढे जातो. पुढे जातो तिथे एक कांदे बटाटेवाला कांदे बटाटे विकत असतो. त्या कांदे बटाटेवाल्याला विचारतो की बाबा रे, माझ्याकडे हा एक लाल चमकणारा दगड आहे, मला तो विकायचा आहे, तू मला याची काय किंमत देशील? तर तो कांदे बटाटेवाला बघतो तो दगड आणि सांगतो की मी तुला ना जास्तीत जास्त याचे 10 गोणी बटाटे देईल. पहिल्या आंबेवाल्याने सांगितलं होतं, फळवाल्याने सांगितलं होतं की मी तुला 10 पेटी आंबे देईन. कांदे बटाटेवाला म्हणतोय मी तुला 10 बोरी, 10 गोणी बटाटे देईन. तो मुलगा तसाच पुढे निघून जातो. फिरतो फिरतो बाजारामध्ये त्याला एक भंगारवाला दिसतो. तो त्या भंगारवाल्याकडे जातो आणि भंगारवाल्याला तो लाल दगड, चमकणारा दगड दाखवतो आणि म्हणतो, मला हा दगड विकायचा आहे, तर तू मला या दगडाची काय किंमत देशील? तो भंगारवाला बघतो तो दगड आणि सांगतो, मी तुला ना याची 10,000 रुपये देईन. तरी पण तो मुलगा काही खुश होत नाही. तो विचार करतो अजूनही आपण पुढे जाऊन याची किंमत काढूया. पुढे जातो, त्याला एक सोनाराचं दुकान दिसतं. त्या सोनाराच्या दुकानामध्ये तो जातो आणि त्या सोनाराला तो लाल चमकणारा दगड दाखवतो आणि म्हणतो की मला हा दगड विकायचा आहे, तुम्ही मला याची काय किंमत द्याल? सोनार तो दगड बघून आश्चर्यचकित होतो. तो म्हणतो, एवढा मौल्यवान दगड तुझ्याकडे कसा काय आला? तू एक काम कर, हा दगड मला विक, मी तुला याचे 50 लाख रुपये देतो. मुलगा एकदम आश्चर्यचकित होतो. पहिला 10 पेटी आंबे, नंतर 10 गोणी बटाटे, नंतर 10,000 रुपये आणि आता डायरेक्ट 50 लाख रुपये. तो मुलगा म्हणतो ठीक आहे. तो दगड परत घ्यायला लागतो आणि निघून जायला लागतो. तेवढ्यात तो सोनार त्याला थांबवतो, अरे थांब, तुला दगड विकायचा आहे ना, मी तुला याचे 50 लाख नाही 1 कोटी रुपये देतो, पण तू दगड तो मला विक. तो मुलगा म्हणतो नको, मला नाही विकायचा दगड तुम्हाला, आणि तसाच निघून जातो. तो सोनार चिडतो, पण तो त्याच्या चिडण्याकडे लक्ष न देता, कारण साधूने सांगितलेलं असतं दगड विकायचा नाहीये, तुला त्याची किंमत काढून आणायची आहे, त्यामुळे तो दगड घेऊन तसाच पुढे निघतो. पुढे जातो तर तिथे त्याला एक हिऱ्यांचं दुकान दिसतं. हिरे जवाहीर त्या दुकानामध्ये विकायला असतात. तो त्या जवाहिराकडे जातो आणि त्याला तो दगड विकायला लागतो, म्हणजे त्या दगडाची किंमत त्याला विचारतो.
तर तो हिरे जवाहीर जो असतो तो त्या दगडाकडे बघितल्यानंतर तो म्हणतो की मी तुला इतका मौल्यवान दगड आहे, मी तुला या दगडाची किंमत नाही सांगणार, तुला जी पाहिजे ती किंमत मी द्यायला तयार आहे, तू तुझ्या तोंडाने सांग तुला याची काय किंमत पाहिजे. तो मुलगा काहीच बोलत नाही. तो दगड तिथून घेतो आणि पुन्हा साधूकडे येतो आणि साधूला सगळी घडलेली घटना सांगतो. साधू म्हणतो, महाराज, हा चमकणाऱ्या दगडाची प्रत्येक जण वेगवेगळी किंमत लावतोय. कोण म्हणतोय मी तुम्हाला 10 पेटी आंबे देईल, कोण म्हणतोय मी तुम्हाला 10 गोणी बटाटे देईल, तो भंगारवाला म्हणतोय मी तुला 10,000 रुपये देईल, तो सोनार म्हणतोय मी तुला 1 कोटी रुपये देईल, आणि तो हिरे जवाहीर विकणारा तो तर म्हणतो मी तुला पाहिजे ती, तू बोलशील ती किंमत मी तुला द्यायला तयार आहे. या दगडाची प्रत्येक जण वेगवेगळी किंमत लावतोय, प्रत्येक जण वेगवेगळी किंमत ठरवतोय, त्यामुळे मी कन्फ्युज आहे महाराज, मला तुम्हाला हा दगड परत द्यायचा आहे, कारण याची योग्य किंमत काय ती मला अजूनही कळलेली नाही. साधू त्याला म्हणतो, अरे बाळा, तुला तुझ्या आयुष्याची किंमत देखील कळली नाही, त्याचं कारण हेच आहे, कारण प्रत्येक जण तुझ्या आयुष्याची वेगवेगळी किंमत लावतोय, पण तुझ्या आयुष्याची किंमत ही तुलाच ठरवायची आहे ना किती आहे ती, इतर जण नाही ठरवणार. आणि आपल्या आयुष्याची किंमत तेव्हाच मौल्यवान ठरते जेव्हा आपण काहीतरी मौल्यवान, काहीतरी वेगळं असं समाजासाठी काहीतरी करू. जेव्हा आपण समाजासाठी काहीतरी चांगलं करू ना, तेव्हा समाजाच्या दृष्टिकोनातून आपलं आयुष्य हे मौल्यवान ठरणार आहे, महत्वाचं ठरणार आहे. तेव्हा समाजाच्या दृष्टिकोनातून तुमच्या आयुष्याची किंमत ही सगळ्यात जास्त ठरणार आहे. आणि म्हणून आजपासून तू जे काही करशील, तू स्वतःसाठी जेव्हा करशील तेव्हा दोन कामं ही समाजासाठी करण्याचा विचार डोक्यामध्ये ठेव, म्हणजे समाजाच्या दृष्टिकोनातून तुझ्या आयुष्याची किंमत ही मौल्यवान असेल. नाहीतर कुणीतरी 10 आंब्यांमध्ये किंवा कुणीतरी 10 गोणींमध्ये तुला विकत घ्यायला बसलंय तुझं आयुष्य. तुझ्या आयुष्याची किंमत मौल्यवान ठरवायची असेल तर तुला तुझ्या आयुष्याची किंमत निश्चित करायला पाहिजे. मित्रांनो, आज इतकंच. आपण देखील आपल्या आयुष्याची किंमत निश्चित ठरवण्यासाठी काहीतरी वेगळं करण्याचा विचार करूया, काहीतरी असं करण्याचा विचार करूया ज्यातून समाजहित साधलं जाईल. आज इतकंच मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी. तोपर्यंत पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद.